राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची निवडणुकीच्या निकालानंतरही तितकीच चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकींच्या प्रचारासाठी महायुतीमधील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फुल्ल प्रचार व प्रसार केला. अर्थात या योजनेचा फायदा जसा महिलांना झाला तसाच राजकीय पक्षांना निवडणुकीमध्येही झाला. भाजप महायुतीला तब्बल दोनशे सदतीस जागांवर बहुमत मिळाले असून एक हाती सत्ता स्थापन करण्यात त्यांना यश आलं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं हे फलित असल्याचं सर्वच नेत्यांनी देखील मान्य केलं. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींची स्क्रुटिनी होऊन लाभार्थ्यांना वगळण्यात येत आहे. त्यामुळे लाडकी बहीण काहीशी नाराज असतानाच लाडकी बहीण योजनेतील महिलांना राज्य सरकार आणखीन बळ देणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामध्ये नागपूरमधील लाडकी बहीण योजनेतील महिलांनी क्रेडिट कॉर्पोरेटिव्ह सोसायटी स्थापन केली असून आपली आर्थिक सुधारणा स्थिती सुधारण्यासाठी उद्योगाच्या रूपाने नवं पाऊल टाकलं आहे. आता नागपूरमधील लाडक्या बहिणींच्या या संकल्पनेच्या स्वरूपात राज्यभरातील महिलांना राज्य सरकार मदतीचा हात देणार असल्याची माहिती आहे. नागपूरमधील लाडक्या बहीण योजनेतील तीन हजार महिलांनी एकत्र येऊन तीस लाखांचा निधी गोळा केला. प्रत्येक महिलेने एक हजार रुपये जमा करत तीस लाखांचा निधी जमा करत क्रेडिट कॉर्पोरेटिव्ह सोसायटी स्थापन केली आहे. आता या निधीतून महिलांना उद्योगाला हातभार लावता येईल. त्यामुळे याप्रमाणे इतर महिलांनी देखील प्रयोग करून इतर उद्योगधंदे सुरू करण्यासाठी राज्य सरकार मदत करणार असल्याची माहिती आहे. त्यासाठी राज्य शासनाच्या आर्थिक विकास महामंडळामार्फत महिलांना मदत केली जाणार आहे. नागपूरमधील लाडक्या बहिणीचं हे उदाहरण समोर ठेवून इतर महिलांना मदत करण्याचा सरकारचा मानस आहे. त्यामुळे आधीच लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देऊन आर्थिक लाभ देणाऱ्या सरकारने ही संकल्पना सत्यात उतरवल्यास या महिलांना उद्योग विकासात आणखी मदत होईल. दरम्यान सरकारकडून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा देण्यात येणार आहेत. कारण यापूर्वी महायुतीने निवडणूकपूर्व जाहीरनाम्यात तशी घोषणाही केली होती. त्यामुळे लाडक्या बहिणी सध्या एकवीसशे रुपये कधी मिळणार याची वाट बघत आहे. दरम्यान याच काळात पाच लाख लाभार्थी महिला कमी करण्यात आलेल्या आहे. त्या कशा? दरम्यान महाराष्ट्र सरकारनं गेल्या काही दिवसांपासून योजनेतील अर्जांची पडताळणीची प्रक्रिया सुरू केली होती. डिसेंबरमध्ये राज्य सरकारने दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वाटप केले होते. तर जानेवारी महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना दिला गेला. या योजनेतील पाच लाख लाभार्थी महिला त्या महिन्यात कमी झाल्या. त्यामध्ये काही लाभार्थी महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या होत्या हे समोर आलं होतं. याशिवाय काही महिलांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यानं त्यांची संख्या कमी झाली आहे. याशिवाय अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या किंवा चार चाकी वाहन असलेल्या कुटुंबातील महिला अर्जदारांची आतासुद्धा नावं कमी करण्यात आली. त्यामुळे या पाच लाख महिला आधीपासूनच्या ज्या महिला होत्या त्यामधून वगळण्यात आलेल्या आहे. तर या लाडक्या बहिणींचा खरंच इम्पॅक्ट राज्यामध्ये आपल्याला पडताना बघायला भेटत आहे. महिला उद्योगाच्या मार्गाने सुद्धा प्रबळ होताना आपल्याला काही दिवसांमध्ये बघायला भेटेल आणि यासाठी नक्की राज्य सरकारसुद्धा मदत करणार आहेत. आणखीन याविषयीची काय अपडेट असली किंवा लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता असला तर त्याविषयीची अपडेट तुम्हाला नक्की या चॅनलला भेटेल. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.